डॉ babasaheb ambedkar यांनी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली लिहिलेलं Philosophy of Hinduism हे पुस्तक हिंदू धर्माच्या तत्त्वज्ञानावर आणि त्यातील सामाजिक विसंगतींवर आधारित एक सखोल चिंतन आहे. या ग्रंथात त्यांनी हिंदू धर्माची मूलभूत रचना, तत्त्वे आणि त्यातील अन्यायकारक प्रथा यांचा गंभीर अभ्यास केला आहे. बाबासाहेबांनी या पुस्तकात सांगितले की हिंदू धर्म हा धर्मापेक्षा अधिक सामाजिक व्यवस्था आहे, ज्यात लोकांना जाती आणि उपजातींमध्ये विभागून ठेवले गेले आहे. त्यांनी स्पष्टपणे दाखवून दिलं की जातीव्यवस्था ही केवळ सामाजिक अन्याय नव्हे, तर धार्मिक मान्यता प्राप्त गुलामगिरी आहे. मनुस्मृतीसारख्या ग्रंथांनी या व्यवस्थेला धर्माचा दर्जा दिला आणि समाजात समानतेऐवजी असमानता निर्माण केली. त्यांच्या मते हिंदू धर्माचं तत्त्वज्ञान कर्म, पुनर्जन्म आणि धर्म या संकल्पनांवर आधारित आहे. परंतु या संकल्पना बहुजन समाजाला दडपून ठेवण्यासाठी वापरल्या गेल्या. त्यांनी विचारलं की जर धर्माचा उद्देश सत्य, अहिंसा आणि करुणा असेल, तर एखादा धर्म मनुष्याला हीन ठरवतो कसा? या ग्रंथात बाबासाहेबांनी नैतिकता आणि धर्म यांच्यातील फरक स्पष्ट केला. त्यांनी सांगितले की खरा धर्म तोच जो समता, बंधुता आणि स्वातंत्र्य शिकवतो. हिंदू धर्माने या मूल्यांकडे दुर्लक्ष केल्याने समाजात अन्याय, भेदभाव आणि विषमता वाढली. शेवटी त्यांनी असा निष्कर्ष मांडला की हिंदू समाजाने पुनर्निर्माण करायचे असेल तर धर्माचे पुनर्मूल्यांकन करणे आवश्यक आहे. धर्म मानवासाठी असतो, मानव धर्मासाठी नाही, हा बाबासाहेबांचा मूलभूत संदेश या पुस्तकात प्रकट होतो. थोडक्यात, Philosophy of Hinduism हे पुस्तक म्हणजे हिंदू धर्माच्या तत्त्वज्ञानाचा चिकित्सक अभ्यास आणि सामाजिक सुधारणेचा मार्गदर्शक दस्तावेज आहे.